कोणत्याही प्रकारचा पराठा हा भरपूर स्टफिंग भरलेला असेल ना तरच तो छान लागतो. आणि जो हा बटाट्याचा पराठा आपण तयार करणार आहोत तो अगदी काठापर्यंत स्टफिंग भरलं जातं आणि एकदम गुबगुबीत असा हा पराठा बनून तयार होतो. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण बटाट्याचा पराठा म्हणजेच आलूचा पराठा तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे जो पराठा तयार होतो त्याला कलर छान येतो आणि थोडासा खुसखुशीतपणा येतो. थोडं थोडं पाणी घालून जशी आपण चपातीसाठी कणिक तयार करतो परफेक्ट तशीच कणिक ही तयार करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे ही कणिक मळून रेडी झाली आहे. याच्यावरती एक चमचा तेल घालायचं आहे. आणखी एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि हे एखाद्या साईडला बाउलमध्ये काढायचं आहे आणि प्लेट झाकून साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण बटाट्याची जी स्टफिंग तयार करणार आहोत ती तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी चार बटाटे कुकरमध्ये उकडून घेतले आहेत. जर तुम्ही पातेलामध्ये किंवा कढईमध्ये बटाटे शिजवणार आहात तर त्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा मीठ घाला. मीठ घातल्यामुळे बटाटे पटकन शिजतात देखील आणि टेस्टला देखील खूप छान लागतात. आता सर्व बटाटे अशा प्रकारे खिसणीने खिसून घ्यायचे आहेत, कारण बटाट्याचा कोणताही मोठा तुकडा या स्टफिंगमध्ये राहणार नाही किंवा जरा जरी बटाटा कुठे कच्चा शिजला असेल तर तो व्यवस्थित खिसला जाईल. त्याचबरोबर इथे मी एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालायचा आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. जर कांदा मोठा चिरला गेला तर जेव्हा आपण पराठे लाटतो ना ते फाटण्याची शक्यता असते, त्यासाठी कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे ती देखील घातली आहे, एक चमचा लाल तिखट. जर लहान मुलांच्यासाठी पराठा बनवत असाल तर हिरवी मिरची तुम्ही ते स्किप करू शकता. पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे मी चाट मसाला वापरत आहे. चाट मसाल्यामुळे पराठ्याची चव खूप छान येते. एक चमचा मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जशी आपण कणिक मळतो परफेक्ट तसेच हे बटाट्याचे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे मसाले छान एकजीव होतात. जर तुम्हाला परफेक्ट हॉटेल स्टाईल किंवा ढाब्यावरती मिळतो तसा पराठा तयार करायचा असेल तर हे सर्व मसाले तुम्हाला कंपल्सरी यामध्ये वापरायचे आहेत. आता हे सर्व मिश्रण छान असे एकजीव झालं आहे. आता आपण काय करायचे आहेत, याचे मोठे मोठे गोळे बनवून घ्यायचे आहेत. कारण पराठा जेव्हा आपण करतो ना तेव्हा प्रत्येक वेळेस बटाट्याच्या स्टफिंगमध्ये हात घालून जेव्हा कणकेमध्ये भरतो त्यावेळेस हात खराब होतात. मग प्रत्येक वेळी हात धुण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही बटाट्याचे जे स्टफिंग आहे त्याचे गोळे बनवून ठेवलात तर पराठे पटापट लाटता येतात. तर अशा प्रकारे मी मोठ्या साईजमध्ये सर्व बटाट्याचे स्टफिंगचे गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण इथे कणिक घेतली आहे. त्याचबरोबर पराठा लाटण्यासाठी इथे पीठ देखील घेतलं आहे. चपातीला गोळा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा इथे कणकेचा घ्यायचा आहे. आणखी एकदा तो व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे. लाटताना कडा थोड्याशा पातळ आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे, त्यामुळे पराठे जेव्हा आपण करतो ना तेव्हा अजिबात फाटणार नाहीत. याच्यावरती एक चिमटभरच पीठ टाकायचं आहे आणि जो स्टफिंगचा गोळा होता बटाट्याचा तो याच्यामध्ये सेंटरला ठेवायचा आहे. वरून आणखी एकदा चिमटभर पीठ टाकायचं आहे आणि सर्व कडा एका ठिकाणी घेऊन अशा प्रकारे त्याचं तोंड बंद करायचं आहे. आता याला दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आहे आणि कणकेचं तोंड ज्या साईडला आपण बंद केलं होतं ना ती साईड खालच्या बाजूला करायची आहे आणि अगदी अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण भरपूर बटाट्याचं स्टफिंग भरल्यामुळे अगदी काटापर्यंत हे स्टफ बटाट्याचं स्टफिंग असतं. असं होत नाही की कडेला चपातीसारखा कच्चा भाग राहिला आहे आणि फक्त मध्ये स्टफिंग आहे असं नाही होत. तर स्टफिंग म्हणू शकता किंवा यामध्ये जे भरलेलं बटाट्याचे सारण आहे ते अगदी शेवटपर्यंत एकसारखं व्यवस्थित काटापर्यंत एकसारखं व्यवस्थित लाटलं जातं. तर अगदी जाड असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचा पराठा हा अजिबात पातळ लाटायचा नाही, तो जाडच लाटायचा आहे. दोन्ही साईडने मी ते तूप लावून भाजत आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तूप, बटर किंवा तेल या तिन्हीपैकी कशाचाही वापर तुम्ही ते करू शकता. आता इथे मी चपातीच्या तव्यावरती भाजत आहे. तुम्हाला जर नॉनस्टिक पॅनवरती भाजायचं असेल तरी देखील तुम्ही ते भाजून घेऊ शकता. उलटताना हलक्या हाताने अशा प्रकारे प्रेस करायचं आहे, त्यामुळे पराठे छान भाजले जातात आणि कलर देखील खूप छान येतो. गॅस मध्यम आचेवरतीच चालू ठेवायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाही. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने छान सोनेरी रंगावरती पराठा भाजून घ्यायचा आहे. आता हा पराठा तयार करताना आपण बटाट्यामध्ये जे किसून घेतलेले बटाटे होते त्यामध्ये जे मसाले वापरले आहेत ते सर्व मसाले तुम्ही कंपल्सरी वापरा. त्यामुळे जो तयार होणारा बटाट्याचा पराठा आहे ना तो अगदी टेस्टला बेस्ट असा तयार होतो. जसा की हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती मिळतो ना, परफेक्ट तसाच तयार होतो. गॅस मध्यम आचेवरती ठेवून दुसरा पराठा देखील अगदी छान रंगावरती आपण भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडला तूप लावत आहे. तूप, तेल किंवा बटर जेव्हा तुम्ही पराठ्याला लावता ना तेव्हा अशा प्रकारे अगदी पसरून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जसा आपण पराठा लाटल्यानंतर थोडा थोडा पिठाचा भाग दिसतो ना पराठ्यावरती, तो अजिबात दिसला नाही पाहिजे. अशा प्रकारे हे तूप, तेल किंवा बटर तुम्ही लावून घ्यायचं आहे. त्यामुळे पराठे छान भाजले देखील जातात आणि त्याला खूप छान असा सोनेरी रंग येतो. आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा कलर आला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर स्टफिंग भरलेले पराठे शक्यतो जास्त फुगत नाहीत, कारण त्यामध्ये आपण भरपूर स्टफिंग भरतो ना, त्यामुळे ते जास्त फुगत नाहीत. पण भरपूर स्टफिंग भरलेला पराठा टेस्टला खूपच बेस्ट लागतो. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. त्याचबरोबर तुम्ही प्रवासाला कुठे जात असाल, लहान मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी बनवण्यासाठी अगदी पोटभरीचा टेस्टी आणि अतिशय हेल्दी हा बटाट्याचा पराठा तयार झाला आहे. जर सकाळी तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही रात्री अशा प्रकारे स्टफिंग तयार करून ठेवू शकता आणि सकाळी उठल्यानंतर पराठा रेडी करू शकता. तर हे सर्व पराठे आपले लाटून झाले आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये दोन पराठे घेतले आहेत. आता त्याचबरोबर इथे मी हिरव्या मिरचीचं लोणचं घेत आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती कालच मी अपलोड केला आहे. अतिशय टेस्टी अशी हे हिरव्या मिरचीचं लोणचं झालं आहे. तुम्ही देखील नक्की तो व्हिडिओ पहा, तुम्हाला देखील हे लोणचं खूपच आवडेल. त्याचबरोबर घरी बनवलेलं अगदी ताजं ताजं लोणी घेतलं आहे. गरमागरम पराठा आणि त्याच्याबरोबर लोणी असेल ना तर पराठ्याची चव शंभर पटीने वाढते. अगदी टेस्टला बेस्ट असा हा पराठा लागतो. तर अशा प्रकारे घरच्या घरी अगदी बाहेर मिळतो तसाच पराठा रेडी झाला आहे. मी तुम्हाला थोडंसं कट करून दाखवते की जे आपण आतमध्ये बटाट्याचं सारण किंवा स्टफिंग भरलं आहे ते अगदी शेवटपर्यंत म्हणजे काठापर्यंत एकसारखं व्यवस्थित भरलं गेलं आहे आणि लाटलं गेलं देखील आहे. फक्त लाटताना अगदी हलक्या हाताने लाटा, म्हणजे एकदम परफेक्ट असे हे पराठे बनून तयार होतात. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.